ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माज आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कुणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो. दिल्लीचे बूट चाटणं, महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूनं उभं राहणं हे मोठं कार्य असेल तर शिंदेंचा गट ते करतो. आम्ही स्वाभिमानानं उभे आहोत. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी यांच्यासोबत काय संबंध होते ते यांनी समजून घेतलं पाहिजे. आत्ता जे लोक फडफड करतायत ते पाळलेले पोपट आहे, त्यांना बोलण्याचा काहीही अधिकार नाहीये. हे वक्तव्य केलंय ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या स्मारकाचा वाद आता पुन्हा पेटलाय. त्याच अनुषंगाने शिंदे गटावर निशाणा साधताना राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. हा वाद सुरू झालाय कारण नुकतीच शिंदे गटाने balasaheb thackeray यांच्या स्मारक समितीवरून उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी केली. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं फक्त शिवसेनेतच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात अढळ स्थान आहे. balasaheb thackeray यांची जयंती जशी जवळ यायला लागली तशी त्यांच्या स्मारकाची चर्चा रंगायला सुरुवात झाली. शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना या दोन गटांमध्ये आता या मुद्द्यावरून रणकंदन माजलंय. पण ज्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या दोन्ही गटाकडून वार प्रतिवार केले जात आहेत तो वादाचा मुद्दाच फोल आहे असं म्हटलं तर हो, आम्ही नाही तर शासनाचा दोन हजार वीसचा जी आर सांगतोय. नेमकं काय म्हटलंय स्मारक समितीच्या त्या जी आरमध्ये ते पाहूया त्या व्हिडिओमधून. त्यातून तुमच्या हे लक्षात येईल की शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंना समितीवरून हटवण्याची जी मागणी होते ती किती तर्कहीन आहे. पण याच मुद्द्याच्या अनुषंगानं व्हिडिओत चर्चा करूयात की बाळासाहेबांची जयंती आली कीच स्मारकाचा मुद्दा हा वर काढला जातो आणि हा फक्त वादाचाच मुद्दा बनून राहील की बाळासाहेबांच्या निष्ठावंतांना खरंच कधी उभं राहिलेलं त्यांचं स्मारक पाहायला मिळेल. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतायत LagavBatti. उद्धव ठाकरे यांनी नुकतीच balasaheb thackeray यांच्या स्मारकाचं काम कुठपर्यंत झालं हे पाहण्यासाठी त्या प्रत्यक्ष ठिकाणाला भेट दिली होती. त्यानंतर स्मारकाच्या वादाला तोंड फुटलं. त्यासाठी कारणीभूत ठरले ते उद्धव ठाकरेंचेच काही विधानं. दोन हजार बावीस मध्ये स्मारकाचं भूमिपूजन झालं, त्यानंतर सरकार बदललं. आता दोन हजार सव्वीस मध्ये काम पूर्ण होऊन उद्घाटनावेळी जे सरकार असेल त्यांचं ते श्रेय असेल. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना सोडून सगळ्यांना उद्घाटनाला आमंत्रित करणार आहे असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. यानंतर शिंदे गटाची एक बैठक झाली. त्यात ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यावर प्रत्युत्तर देताना समितीच्या अध्यक्षपदावरनं उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली. याबाबत आम्ही आमच्या बैठकीत ठरावही मंजूर केलाय आणि तशी मागणीही मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचं ramdas kadam यांनी सांगितलं. ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला हरताळ फासला, लाचारी पत्करून ते काँग्रेससोबत गेले, त्या उद्धव ठाकरेंना balasaheb thackeray यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी राहण्याचा अजिबात अधिकार नाही असंही ramdas kadam यांनी म्हटलं. आणि स्मारकाच्या वादाचा हा विषय पुन्हा पेटला. पण या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली होती ती युती सरकार सत्तेत आल्यापासून, म्हणजे दोन हजार चौदा सालापासून. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं निधन झालं. यानंतर सर्व स्तरातून balasaheb thackeray यांचं स्मारक व्हावं ही मागणी होत होती.
बाळासाहेबांच्या आयुष्याची कार्याची माहिती येणाऱ्या पिढ्यांना व्हावी, त्यांच्या नावानं प्रेरणा मिळावी, हा हे स्मारक बनवण्याचा उद्देश होता. दोन हजार चौदामध्ये फडणवीस सरकार सत्तेत आल्यावर काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील एक समिती तयार करण्यात आली. सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने स्मारकासाठी ट्रस्टला मान्यता दिली. त्यानुसार फडणवीस यांनी balasaheb thackeray smarak ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नावाची घोषणा केली. बाळासाहेबांचं स्मारक कुठं असावं यासाठी विविध ठिकाणांबाबत चर्चा सुरू झाल्या. वेगवेगळ्या पर्यायांवर विचारही करण्यात आला. शेवटी मुंबईतील महानगरपालिका आणि राज्य सरकारने दोन मुख्य ठिकाणांची निवड केली. एक म्हणजे वरळीतला समुद्रकिनारा आणि दुसरं म्हणजे दादरचं शिवाजी पार्क. या ठिकाणी स्मारक उभारण्याचा प्रस्ताव मान्य करण्यात आला. वरळीचा समुद्रकिनारा हे ठिकाण मुंबईचा थोडंसं मध्यभागी असून किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात गजबज असते. एक प्रकारे तो एक टुरिस्ट स्पॉट आहे. पण इथंही वाद सुरू झाला. इथं स्मारक उभारण्यावर स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवादी लोकांनी विरोध केला. समुद्र किनाऱ्यावर स्मारक उभारणं हे पर्यावरणीय दृष्टिकोनातून धोकादायक ठरू शकतं असं काहींचं मत होतं. तर दुसरीकडे चर्चा होती ती शिवाजी पार्कची. शिवाजी पार्क आणि बाळासाहेब ठाकरे यांचं एक वेगळं नातं होतं. बाळासाहेबांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना या शिवाजी पार्कशी संबंधित होत्या. त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण सभा इथेच घेतल्या होत्या. त्यामुळे ही जागा देखील स्मारकासाठी खास मानली गेली. पण या जागी ही स्मारक उभारण्यासाठी बऱ्याच अडचणी आल्या. मग या स्मारकासाठी दादरमधल्या मुंबईच्या महापौर बंगल्याच्या जागेची शिफारस समितीनं केली आणि हीच जागा फायनल केली गेली. स्मारकासाठी गठीत करण्यात आलेल्या या समितीमध्ये आधी कुणीही राजकीय नेता नव्हता. पण पुढे यात सुभाष देसाई यांची सदस्य सचिव तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. स्मारकाचे आर्किटेक्ट शशिकांत प्रभू यांचाही या समितीत समावेश होता. या सगळ्या सदस्यांची नियुक्ती तीन वर्षांसाठी करण्यात आली. पुढे मुख्यमंत्री होण्याआधी म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसला उद्धव ठाकरे यांनी ट्रस्ट आणि समितीचे अध्यक्ष म्हणून राजीनामा दिला. आणि आता उद्धव ठाकरे या समितीवर अध्यक्ष म्हणून नसतील तर शिंदे गट जी मागणी त्यांना अध्यक्षपदावरून हटवण्याची करतोय त्यात किती आणि काय तथ्य राहिलं सांगा. ही मागणी फोलच नाही का? दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंनी जेव्हा समितीच्या अध्यक्षपदावरून राजीनामा दिला त्यानंतर तेरा मार्च दोन हजार वीस मध्ये ठाकरे सरकारनं काढलेल्या शासन निर्णयानुसार ट्रस्टचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांना करण्यात आलं. तुमच्या माहितीसाठी ती जी आर कॉपी पहा. या शासन निर्णयानुसार या समितीमध्ये सुभाष देसाई यांची सदस्य सचिव आणि शशिकांत प्रभू यांचीही सदस्य म्हणून पुन्हा नियुक्ती करण्यात आली. दोन सदस्यपदं मात्र त्यात रिक्त होती. ही नियुक्ती पाच वर्षांसाठी करण्यात आली होती. तर उद्धव ठाकरे यांना या समितीचं सल्लागार बनवण्यात आलं होतं. मात्र या जी आर कॉपीमध्ये त्याचा उल्लेख नाही. हे सगळे मुद्दे पाहता शिंदे गट उद्धव ठाकरे यांना हटवण्याची जी मागणी करतंय ती तर्कहीन, तथ्यहीन आणि अपूर्ण अभ्यासातून करतंय हे मात्र निश्चित.
सध्या या समितीचे अध्यक्ष उद्धव ठाकरे नाही तर आदित्य ठाकरे आहेत. आणि यात कहर पहा, आपले उद्धव ठाकरे साहेब या समितीचे अध्यक्ष नाहीत ही बाब त्यांच्या गटाच्या अरविंद सावंत यांनाही माहिती नाही. हे विशेष, कारण अरविंद सावंत म्हणतायत की काहीही झालं तरी समितीचे अध्यक्ष हे उद्धव ठाकरेच असतील. थोडक्यात काय, जो अध्यक्ष नाहीच त्याला हटवण्यावरून शिवसेनेच्या दोन्ही गटात रंगलेले हे शाब्दिक वाद म्हणजे नुसतीच बिरबलाची खिचडी म्हणावं लागेल आणि या खिचडीला हे दोन्ही गटाचे नेते वादाची फोडणी देत राहतील. आता प्रश्न असा आहे की बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकांचं बाळासाहेबांच्या स्मारकाचं स्वप्न सत्यात उतरताना दिसेल का? आधीच दोन्ही शिवसेनेत फूट पडल्यामुळे शिवसैनिकांचा संभ्रम कायम आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा आधीची समिती तशीच ठेवली गेली. आता ही समिती बरखास्त करण्यात येईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, पण तसं घडलं नाही. balasaheb thackeray यांचं राष्ट्रीय स्मारक सरकारनं ताब्यात घ्यावं अशी मागणी भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी केली आणि यावरून पुन्हा वाद सुरू झाला. हे स्मारक कुठल्याही वैयक्तिक खानदानाचं किंवा व्यक्तीचं नाही, ते राज्य सरकारचं स्मारक आहे. ती जमीन राज्य सरकारची आहे, त्याच्यावरचा निधी राज्य सरकार खर्च करत आहे असं लाड यांनी म्हटलं होतं. तर बाळासाहेबांचं स्मारक जनतेचं असेल, ते जनतेचंच राहील. त्याच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये कोण आहे, कोण राहील याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. शिंदे मुख्यमंत्री असतानाच स्मारकाचं काम पूर्ण होईल अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली होती. यानंतरही तीन टप्प्यात होणार हे काम अजूनही दुसऱ्या टप्प्यातच आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांचे पाईक म्हणवणाऱ्यांच्या काळात तरी हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे दोन हजार सव्वीसच्या डेडलाईन पूर्वी तरी हे काम पूर्ण होईल का हे आता पाहावं लागेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब केशव ठाकरे कधी काळी मुंबईवर राज्य करणाऱ्या या नावाला आज स्मारकाच्या मुद्द्यावरनं उपेक्षा सहन करावी लागतीये. या मुद्द्याचं राजकारण गेली दहा वर्ष अविरत सुरू आहे, कदाचित यापुढेही सुरू राहील. स्मारक बांधून बाळासाहेबांचे विचार जपले जाणार असतील तर तेही योग्य, पण आज स्वतः बाळासाहेब हयात असते तर कुण्या स्मारकावरून असं राजकारण सुरू असतं तर सगळ्यांना त्यांनी नक्कीच ठाकरी दणका दिला असता, यात कसलीही शंका नाही. या सगळ्या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.